ऋषभ पंतने रचला मोठा इतिहास. ऋषभ पंतने केला भीम पराक्रम. कर्णधार महेंद्रसिंग धोनी आणि ॲडम गिलख्रिस्टला टाकले मागे. तर भारतीय उपकर्णधार ऋषभ पंतने आणखी एक विक्रम आपल्या नावावरती केलेला आहे. इंग्लिश भूमीवर कसोटीत हजार धावा करणारा तो पहिला परदेशी यष्टीरक्षक फलंदाज ठरला आहे. याबाबतीत तो महेंद्रसिंग धोनी आणि ॲडम गिलख्रिस्ट या कसलेल्या यष्टीरक्षकापेक्षा पुढे गेलेला आहे. तेंडुलकर अँडरसन मालिकेत पंत यष्टीरक्षण आणि फलंदाजीत भन्नाट फॉर्ममध्ये आहे. आताही मँचेस्टर कसोटीत पहिल्या दिवशी त्याने सदोतीस धावा केल्या. त्यानंतर तो दुर्दैवीरित्या दुखापतग्रस्त झाला आणि त्याला मैदान सोडावं लागलं. पण त्यापूर्वी हा विक्रम त्याने नावावर केलेला आहे. यापूर्वी हा महेंद्रसिंग धोनीने इंग्लिश खेळपट्ट्यावर सर्वाधिक सातशे अठ्ठ्याहत्तर धावा केल्या होत्या. त्याला तर पंतने कधीच मागे टाकलेलं आहे आणि आता हजार धावा पूर्णही केलेल्या आहेत. धोनी पाठोपाठ ऑस्ट्रेलियाचा रॉडनी मार्श सातशे त्र्याहत्तर आणि दक्षिण आफ्रिकेचा जॉन विट सातशे चौऱ्याऐंशी याच्या नावावरती धावा झालेल्या आहेत. तर ऋषभ पंतने इंग्लंड इंग्लंड धर्तीवरती जाऊन हजार धावा पूर्ण केलेल्या आहेत. त्याने सर्वांच्या आता पुढे तो गेलेला आहे.